नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते. मंडळी, कसं आहे ना की ज्या वेळेला आपण आपल्या शरीराबद्दल जाणून घेत असतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की शरीर हे फक्त श्वासावर चालत नाही किंवा रक्तावर चालत नाही, तर त्या शरीराच्या भरण पोषणासाठी अनेक गोष्टी अपेक्षित असतात. जसं की अंतर अंतस रिपीट जसं की शरीरामध्ये स्त्रवणारे अनेक स्त्राव असतात, अनेक ग्रंथी शरीरांच्या मध्ये असतात, अनेक स्त्राव जे स्त्रवत असतात, तर त्या स्त्रावांच्यामुळं शरीराचं बरेचदा भरण पोषण होत असतं किंवा ते संपूर्ण शरीरे क्रियेसाठी ते एक सपोर्टिव्ह सिस्टीम म्हणून काम करत असतात. तर हे नेमक्या ग्रंथी कोणत्या आहेत, ते स्त्राव कोणते आहेत आणि आज सगळं त्याविषयीच आपण जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, मला असं वाटतंय की हा एक अतिशय इंटरेस्टिंग असा विषय आहे आणि याविषयी जाणून घ्यायला खूप आवडेल.
होय.
तर अंतस्थ ग्रंथी म्हणजे नेमकं काय असतं?
हां, आता आता आंतरस्थ ग्रंथी म्हणजे तुम्हाला सांगतो दोन ग्रंथी आहेत सगळ्यात म्हणायचं तर.
हं.
एक म्हणजे एक्झोक्राईन आणि एक एंडोक्राईन.
अच्छा.
मग आता एक्झोक्राईन म्हणजे तुम्हाला सांगतो आपल्या डोळ्यातले अश्रू, तर लॅक्रिमल ग्लँड असते, त्यातनं अश्रू तयार होतात.
अच्छा. हं.
तसंच लाळ ग्रंथी की त्याच्यामधून लाळ तयार होते.
हं. हं, हं.
मग नंतर ज जठरामधल्या म्हणजे ॲसिड हे होणार आहेत त्या ग्रंथी, किंवा पॅनक्रियाज.
हं, हं.
पॅनक्रियाज कसं आहे ते दोन्ही आहे, ते एक्झोक्राईन पण आहे आणि एंडोक्राईन पण आहे.
बरं.
मग त्यामधलं पॅनक्रियाटिक जो हे आहे काय म्हणताला म्हणजे ज्यूस जो आहे किंवा पॅनक्रियाटिक डक्टमधून जो काही त्यातला स्त्रव स्त्रवतो ते पॅन पॅनक्रियाचं, ते एक्झोक्राईन आहे, म्हणजे अन्नामध्ये मिसळून अन्नपचन करण्यासाठी त्याला त्या उपयोग होतो.
अच्छा. हं, हं.
म्हणजे त्यामध्ये एन्झाईम्स असतात आणि त्याच्यामध्ये हे काय म्हणताला इन्सुलिन पण तयार होतं ना, म्हणजे डायबिटीस. तर एंडोक्राईन ग्लँड्स वेगळ्या, एक्झोक्राईन ग्लँड्स वेगळ्या.
हो, हो, हो. हं, हं, हं.
म्हणजे आता इवन मिल्क सिक्रेशन म्हणजे एक्झोक्राईन, म्हणजे त्यामधनं म्हणजे मिल्क बाहेर सिक्रेट होतं.
बरोबर.
म्हणजे ज्या गोष्टी म्हणजे आपण पाहू शकतो किंवा ज्या गोष्टी शरीरातल्या, हां नाही शरीरामध्ये कुठे ना कुठेतरी म्हणजे त्याचा स्त्रव म्हणजे स्त्रवलं जातं, त्याचं हे काय म्हणतात त्याला, म्हणजे जे काही लिक्विड आहे किंवा जे काही हॉर्मोन्स आहेत किंवा जे काही समजा म्हणजे आपले एन्झाईम्स आहेत, ते युजली एन्झाईम्स असतात.
अनुभवू शकतो. हं.
हॉर्मोन्स जे आहेत ते एंडोक्राईन.
एंडोक्राईनमध्ये येतात.
तर एंडोक्राईन ग्लँड जे आहेत ना, ती पहिली सगळ्यात प-, पहिली एंडोक्राईन ग्लँड म्हणजे पिच्युटरी, म्हणजे मेंदूमध्ये असते ती. मग त्याच्यामध्ये त्याच्यावरती जे काय थॅलॅमस आहे तो पण हायपोथॅलॅमस, त्या हायपोथॅलॅमस आणि थॅलॅमस, हायपोथॅलॅमसमध्ये सुद्धा जी एन आर एच वगैरे हे असे म्हणजे हे सगळे आमच्या ह्याच्याशी प्रेग्नन्सी, मग नंतर स्त्रीबीज निर्मिती, मग नंतर मेनार्के म्हणजे पदर येणे, मग नंतर मेनोपॉज, ह्या सगळ्याचं कंट्रोल जे आहे हे पिच्युटरी ग्लँड.
हो. हं, हं.
आणि पिच्युटरी ग्लँडच्या वरती असतं हायपोथॅलॅमस, हायपोथॅलॅमसच्या वरती असतं ब्रेन.
बरोबर.
तर एंडोक्राईन ग्लँड सगळी सगळ्यात मोठी म्हणजे महत्त्वाची जी आहे ती की ती बाकीचे सगळे एंडोक्राईन ग्लँड्स जे आहेत ते कंट्रोल करते.
कंट्रोल करते. बरोबर.
म्हणजे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन जे आहे हे म्हणजे तिथूनच म्हणजे स्त्रवतं.
हं.
त्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत त्यात, म्हणजे न्यूरो एंडोक्राईन आणि दुसरं एंडोक्राईन. तर आपण त्याच्या फार खोलात जायला नको. तर प्रोलॅक्टिन वगैरे जे आहेत म्हणजे त्या पिच्युटरीसुद्धा अँटेरियर पिच्युटरी आणि पोस्टेरियर पिच्युटरी असे दोन भाग आहेत. त्यातल्या अँटेरियरचा वेगळा वेगळे एन्झाईम्स हे आणि पोस्टेरियरचे वेगळे.
त्याचे परत भाग पडत जातात.
तर त्यानंतर आपल्याला सगळ्यांना जो अगदी परिचित आहे, बऱ्यापैकी परिचित झालेला आहे तो म्हणजे थायरॉइड.
हो.
त्यानंतर येतं की म्हणजे तुम्ही जसं खाली उतरता तसं हे पॅनक्रियाज, आणि पॅनक्रियाच्या नंतर जो आता दुसरे जे म्हणजे सुपरारिनल, म्हणजे किडनीच्या वरती सुपरारिनल ग्लँड्स असतात की ते त्याच्यामध्ये म्हणजे ब्लड प्रेशर कंट्रोल करणे वगैरे हे अशा किंवा हे सगळे बाकी ज्या काय शरीरातल्या क्रिया आहेत ह्या होण्यासाठी जे ते ती ग्लँड आहे ती सुपररिनल ग्लँड आहे.
अच्छा. हं.
म्हणजे आता कसं आहे की आता म्हणजे जेव्हा आपण म्हणजे हे सुद्धा बघत होतो, काय म्हणतात त्याला, म्हणजे स्त्रीबीज निर्मिती किंवा शुक्राणूची निर्मिती, तेव्हा आपण काय म्हणलं की आत्ताच्या पर्यावरण आणि याचा जो काय परिणाम आहे हा सगळ्यात जास्ती त्या टिश्यूवर झालेला आहे. आणि तसाच म्हणजे आत्ता या घडीला म्हणजे त्या ह्या सगळ्या पर्यावरणाचा किंवा सगळ्या याचा जो काय परिणाम होतो आहे तो ह्या सगळ्या ज्या म्हणजे एंडोक्राईन ग्लँड्सवरती होतो आहे.
बरोबर. हं. ग्लँड्सवर पण होतोय.
म्हणूनच थायरॉईडचे आजार जास्ती दिसत आहेत, तसंच डायबिटीस जास्ती दिसत आहे, मग नंतर हे सुप्रारिनलचे जास्ती दिसत आहेत, ह्या सगळ्या किंवा इव्हन हे P C O D, infertility ह्या सगळ्या गोष्टी जास्ती दिसत आहेत.
हं, हं. बीपीचे हां.
तर ह्या हा सगळा आता तुम्हाला सांगतो की नाही की शरीरामध्ये दोन प्रकारेच म्हणजे तुम्ही कुठलंही म्हणजे हे करू शकता, म्हणजे काय म्हणतात त्याला, इंजेस्ट करू शकता. एक म्हणजे आहारातून आणि दुसरं म्हणजे श्वासातून.
बरोबर.
श्वासातून घेणारा श्वाससुद्धा बिघडला आहे. त्यामुळे त्याचे दुष्परिणाम हे आपल्या शरीरावर होतच असणार आहेत.
बरोबर.
त्याचे फक्त काय माहिती आहे का की कुणी अजून ते म्हणजे बाबा बघा तुम्ही की जी म्हणजे पॉप्युलेशन जे पॉप्युलेशन आपलं जंगलात राहतं किंवा कुठेतरी डोंगरात राहतं त्यांनाही असले काही जास्ती आजार नाही आहेत. डायबिटीज त्यांच्यात जास्ती नाही, काटक नाही त्यांना नाही.
ते जास्त काटक असतात. <chuckles>
बेसिकली शरीरावर परिणाम कशाने होणार, एक तर म्हणजे तुम्ही जे काय इनहेल करताय म्हणजे श्वास जो घेताय आणि खाताय,
त्यांना किंवा जे खाताय त्याच्यामुळं होणार. <clears throat>
खायच्या पद्धती सगळ्या बदलल्या.
बदलले.
दुसरी गोष्ट म्हणजे खायच्या पद्धती बदलल्या आहेतच आहेत, लाईफस्टाईल बदलली, खायच्या पद्धती बदलल्या, परत त्यात व्यायाम नाही. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पूर्वी जसं म्हणजे मेंटल पीस जो होता तो पण आता हरवलेला आहे, कारण सगळं जग प पळायला लागलं आहे.
हं. पळायला लागलंय.
किती पळायचं?
पण मग या ज्या ग्रंथी तुम्ही आत्ता ज्या सगळ्या सांगितल्यात, तर त्या ग्रंथींच्यामधनं स्त्रवणारे जे सगळे स्राव आहेत, ते सगळे शरीराला तितकेच गरजेचे आहेत? कारण बरेचदा असं होतं की हां.
शरीराला ग नाही, शरीराला गरजेचे आहेत म्हणून तर ते स्राव आहेत.
<chuckles>
निरर्थक स्राव असायचं काय कारण आहे?
नाही, नाही. बरेचदा असं होतं ना, की एखादी ग्लँड काढून टाकली तरी त्याचा फारसा काही परिणाम होत नाही.
हां, नाही नाही आता ग्लँड आता वेगवेगळ्या ग्लँडप्रमाणे त्याचं म्हणजे वर्गीकरण आहे की समजा आता हे असेल, काय म्हणतात त्याला, तुमचं थायरॉइड काढलं का काही वेळेस म्हणजे थायरॉइडचे म्हणजे जर काय आजार होतात कधी कधी की त्याच्यामध्ये गाठी होतात किंवा एकदमच म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे हे काय म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह नोडूल एक असतं आणि दुसरं म्हणजे कोल्ड सिस्ट पण असतं.
हं. हं.
तर ते ॲक्टिव्ह जेव्हा असतं की नाही म्हणजे तेव्हा हायपर थायरॉइड होण्याची शक्यता जेव्हा वाटते तेव्हा संपूर्ण थायरॉइड काढलं जातं आणि त्या जागी त्याचं फक्त रिप्लेसमेंट करतात.
अच्छा.
तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता या घडीला थायरॉइड, आता आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा थायरॉइड फार रेअर होतं, म्हणजे हायपोथायरॉइड. जसा स्त्राव कमी झाल्यावर त्याला हायपोथायरॉइड होतं, तसं स्त्राव कमी झाल्यावर हायपर थायरॉइडसुद्धा होतं त्यात.
अच्छा.
म्हणजे तुम्ही थायरॉइडचं हे काय म्हणतात त्याला, हायपर थायरॉइड जर झालं तर मग त्याचं हे काय स्त्र स्त्रवणं जे आहे हे कमी करण्यासाठी काही वेळेस म्हणजे त्याच्या निओमर्कॅझॉलच्या वगैरे त्या गोळ्या आहेत त्या खायला लागतात. इवन प्रेग्नंट झालेल्या पेशंटला सुद्धा त्या कंटिन्यू करायला लागतात प्रेग्नन्सी.
हं, हं. पण त्याचे काय म्हणजे शरीरावर काय परिणाम होत असतात?
तर आता तुम्हाला थायरॉइडमध्ये शरीरावर परिणाम परिणाम म्हणजे काय माहिती आहे का, एक्झॉप्थॅल्मस म्हणजे तो पेशंट जो आहे ना त्याचं एकतर म्हणजे बेझल पल्स रेट वाढलेला असतो.
हं, हं, हं.
आता हायपोथायरॉइड जेव्हा होतं आहे तेव्हा त्याला थंडी सहन होत नाही आणि हायपरथायरॉइड होतं त्याला उष्णता सहन होत नाही.
बरं.
मग त्या मग छातीत धडधडणे, मग नंतर पल्स रेट वाढणे किंवा डोळे असे बाहेर येणे, म्हणजे हे सगळ्या क्रिया हे जी लक्षणं आहेत पण ही फार उशिरा येतात.
हं, हं.
त्यापूर्वी थायरॉइड तुम्ही तपासलं की त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टी एस एच जे आहे ना म्हणजे मेंदूतून स्त्रवणारं, म्हणजे आपल्या पिच्युटरीतनं स्त्रवणारं टी एस एचचं जे प्रमाण आहे रक्तातलं, त्याच्यावरती हायपरथायरॉइड आहे का हायपोथायरॉइड आहे हे कळतं.
निदान होऊ शकतं.
आणि त्यातल्या त्यात म्हणजे फ्री टी थ्री आणि टी फोर, म्हणजे थायरॉइडचे ग्रंथीमधून स्त्रवणारे जे हे हार्मोन्स आहेत, म्हणजे टी थ्री आणि टी फोर हे दोन हार्मोन्स आहेत, की त्याचं फ्री टी फोर जे आहे ह्याच्यावरती ते हायपरथायरॉइड आहे का नाही हे ठरतं.
हायपोथायरॉइड हे कळतं.
पण हायपरथायरॉइडचं म्हणजे प्रमाण जे आहे ना हे प पब्लिकमध्ये खूप कमी आहे.
अच्छा.
हायपोथायरॉइडचं प्रमाण जास्ती आहे. आणि हायपोथायरॉइडचं प्रमाण म्हणजे आता तर म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये तर जवळजवळ कंपल्सरी आम्ही तपासतोच ते, कारण हायपोथायरॉइड जर काय समजा स्त्री असेल त्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम असा आहे की त्या त्या त्याचं बाळ जे आहे हे त्याच्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो, त्याच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे बाळालासुद्धा म्हणजे त्याची ग्रोथ कमी होती.
हो.
म्हणजे त्यामुळं थायरॉइडचं प्रमाण किती आहे हे प्रेग्नन्सी म्हणजे न होण्यासाठी सुद्धा कारणीभूत आहे, म्हणजे hypothyroid.
हं.
At the same time म्हणजे बाळावर सुद्धा दुष्परिणाम होतात. मग त्यामुळं त्याला कंपल्सरी हे तपासणी. आता तुम्हाला सांगतो म्हणजे जनरल पॉप्युलेशनमधले त्याचं जे प्रमाण आहे ते वेगळं आहे आणि प्रेग्नन्सीमधलं प्र प्रमाण वेगळं आहे.
अच्छा.
तर जनरल पॉप्युलेशनमध्ये चार ते पाचपर्यंत टी एस एच असलं तरी बास असतं, पण त्याच्यामध्ये प्रेग्नन्सीमध्ये टू पॉईंट फाईव्ह असं ते त्याचं स्टँडर्ड ठेवलं आहे की ते म्हणजे टू पॉईंट फाईव्हपर्यंत टी एस एच मेंटेन करायला लागतं.
स्टँडर्ड प्रमाण दिलेलं आहे. हं. मेंटेन व्हायला पाहिजे.
मग ते टू पॉईंट फाईव्ह मेंटेन करण्यासाठी मग तुम्हाला थायरॉईडचा आता डोस कमी किंवा जास्ती तो ॲडजस्ट करायला लागतो. थायरॉईड मी स्वतः तीस वर्षात हायपोथायरॉईडचा माणूस आहे, पण मी तुम्हाला सांगतो हायपोथायरॉईड जे आहे ना is a best, एकदम मस्त आजार आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हो, बरं.
कारण बाकीच्या ब्लड प्रेशरचे कॉम्प्लिकेशन जास्ती होतात, हे काय काय म्हणजे डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन जास्ती होतात.
<laughs> हं.
असं हायपोथायरॉईडचं काय नाही, तुम्ही हायपोथायरॉईडची गोळी त्याचं एकच आहे. हायपोथायरॉईडमध्ये एल्ट्रॉक्सिन किंवा थायरॉक्सिनची जी काय गोळी आहे, म्हणजे हॉर्मोनची गोळी आहे, ही इझिली अवेलेबल आहे आणि ते स्वस्त आहे, पण फार काय महाग नाही. सकाळी उठल्याबरोबर काहीही खाण्यापिण्यापूर्वी अनुशापोटी ते तुमचे जे काय डोस आहे थायरॉईडचा तेवढा तुम्ही घेतला की तुम्ही बरे होता.
दिवसभरासाठी रिकामे.
आता तुम्हाला सांगतो थायरॉईड म्हणजे कसं, थायरॉईडचं लक्षण म्हणजे हायपोथायरॉईड आहे हे म म आता माझ्या आईला आहे, हे म्हणजे होतं, बहिणींना आहे, हे फॅमिली डिसीज असतो तो.
हं. बरं.
तर त्यामुळं त्यात सगळ्यात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का, की तो माणूस जो आहे तो डल होतो जरासा. ते कुणी शोधलं, आमच्या बायकोनं शोधलं. ते आमचा मित्र आहे दयानंद नाईक नावाचा मिरजाचा, तो आला होता, त्याला म्हणले हे जरा डल झाले रे म्हणले ते.
हं.
म्हणले डल झाले, चला म्हणले. मग ते तेव्हा फक्त एंडोक्रायनॉलॉजिस्ट पटवर्धन म्हणून आहेत ह्याला मिरजेला, मग त्यांच्याकडे गेलो.
मिरजेला.
त्यांनी ते हायपोथायरॉइड डायग्नोज केलं तीस वर्षापूर्वी. दररोज आम्ही आपलं सकाळी गोळी खातो आहे, पण त्यात काही म्हणजे त्याचे काय दुष्परिणाम, गोळी खाल्ली तर काहीही दुष्परिणाम होत नाहीत, पण गोळी जर नाही खाल्ली तर मग मात्र मिक्सिडिमा नावाचा आजार होतो की याच्यामध्ये म्हणजे तुमच्या सगळ्या संपूर्ण अंगावर सूज येते, तुम्हाला ॲनिमिया होऊ शकतो, परत नंतर तुम्हाला हे काय म्हणतात हार्ट फेल्युअर होऊ शकते, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे थायरॉईडची गोळी खाल्ली की तुम्ही you are out of danger. त्यामुळं थायरॉईडचा आजार असणं, हायपोथायरॉईड हे म्हणजे फार काय मोठं नाही आहे, तर त्याच्या गोळ्या नियमित खाणं हे एकच त्यातलं पथ्य आहे.
बरोबर. <chuckles>
तेवढं जर पाळ पाळलं तर काय काय होत नाही.
नक्कीच. आता डॉक्टरनी सांगितलं तसं की एखाद्या अंतस्थ ग्रंथीबद्दल समजा जर का काही त्रास असेल तर त्याचं जे निदान झाल्यानंतर डॉक्टरनी दिलेला जो डोस आहे तो जर का घेतला तर या ग्रंथी व्यवस्थित काम करू शकतात. हे थायरॉईडच्या बाबतीत त्यांनी सांगितलं. अजूनही काही प्रश्न आहेत, विचारूया ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत चॅनेल बी प्रस्तुत आरोग्य मंत्रामध्ये. डॉक्टर, मला सांगा की मगाशी तुम्ही थायरॉईडबद्दल तर सगळं सांगितलेलंच आहे आणि त्यासाठी रोजची एक गोळी ही हायपोथायरॉईडसाठी की ती जर का घेतली तर त्याचा फारसा काही त्रास नाही, की जसा आपल्याला ब्लड प्रेशरला ता त्रास होतो किंवा इतर कुठल्या अंतस्थ ग्रंथींच्या स्त्रावामुळं जर का काही त्रास होत असेल तर त्याच्याऐवजी हायपोथायरॉईड हे त्यातल्या त्यात बरा आजार असं तुम्ही म्हणताय.
बरा आजार म्हणजे गोळ्या खात राहिला तर शंभर टक्के बरा आजार आहे.
<chuckles>
म्हणजे त्याच्यामुळं काय तर कॉम्प्लिकेशन होतं. हे बघा, ब्लड प्रेशर असेल तर तुम्हाला अर्धांगवायूचा झटका येऊ शकतो, हार्ट अटॅक येऊ शकतो.
हं. बरोबर.
त्याच्यामध्ये फक्त गोळी जर नाही खाल्ली तर तुम्हाला मिक्सिडिमा होणार आणि माणूस अतिशय डल्लच होतो तो, मग त्यात काही प्रश्न नाही.
हं, हं, हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढलं की मग तुमचं ते हे झालं काय म्हणजे अर्धांगवायूचा झटका येऊ शकतो, कुठेतरी रक्तस्राव होऊ शकतं, मग नंतर हार्टला हार्ट अटॅक येऊ शकतो. म्हणजे किंवा हे काय म्हणतात त्याला, तुमचे नसा जर का समजा टणक झाल्या तर पाय पायाला जखमा होतात की ज्या म्हणजे बऱ्या होत नाहीत. सेम डायबिटीसवरती सुद्धा, डायबिटीस जेव्हा होतो तेव्हा तुम तुम्हाला पेरिफेरल न्यूरोपॅथी होती, डायबिटीसचा हार्ट वरती सुद्धा परिणाम होतो. डायबिटीसचा म्हणजे संपूर्ण शरीरातल्या सर्व अवयवांवरती परिणाम होऊ शकतो.
शरीरावर. अगदी, अगदी.
तसं थायरॉईडचं काय नाही हो, म्हणजे ते पण म्हणजे तुम्ही त्याचं ॲक्युरेट ह्या सगळ्या गोष्टी येऊन आता ब्लड प्रेशर जे आहे ना, तर ब्लड प्रेशरसाठी ज्या काही टॅबलेट्स आहेत हे रेग्युलर तुम्ही जरी घेतल्या, तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये गेलं तर हे कॉम्प्लिकेशन्स काय होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, हे जे आजार आहेत म्हणजे समजा ब्लड प्रेशर किंवा डायबिटीस किंवा थायरॉईड, हे सगळे आजार जे आहेत ना, हे आजार झाल्यानंतर लगेच काय तर कळतं असं नाही आहे.
होत नाही. हं. हं.
त्याची कॉम्प्लिकेशन म्हणजे हायपोथायरॉईडचं मिक्सिडिमा झाला ते आता काय म्हणजे लकीली म्हणजे त्या काळामध्ये तीस वर्षापूर्वी हां ते समजलं म्हणून झालं, पण आता रेग्युलरली ते चेकअपच केलं जातं.
तुमच्या बाबतीत ते हां.
म्हणजे चेकअप केल्यावर तुम्हाला ब्लडमध्ये दिसलं की लगेच ते गोळी सुरू करतात. त्यामुळं अगदी साडेबारा मायक्रोग्रॅम त्याला म्हणायचं, साडेबारा मायक्रोग्रॅमपासून त्या गोळ्या आहेत. साडेबारा आहे, पंचवीस आहे, पन्नास आहे, पंच्याहत्तर आहे, शंभर आहे, सव्वाशे आहे. म्हणजे तुमच्या टी एस एच जे आहे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हॉर्मोन, याचं प्रमाण किती आहे याप्रमाणे ते टायट्रेट केलं जातं. म्हणजे समजा ते वाढलं की त्या गोळ्या दिल्या जातात. आणि म्हणजे बऱ्यापैकी हा म्हणजे लाईफ लाँग राहणारा आजार आहे. तर मी तर म्हणजे पेशंटांना सांगतो की हे जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, म्हणजे समजा काय आहे नंतरसुद्धा त्याला मडक्यामध्ये थायरॉईडची गोळी ठेवली तरच खरं आहे.
<laughs> <laughs>
म्हणजे असं सांगितल्यावर ते आयुष्यभर खात राहतात, कारण गोळ्या खाल्ल्या की तुमचं संपलं बघा, आजार संपला तर म्हणजे हायपोथायरॉईडचा. आता
त्याच्यावरनं एक मला सहज अ, आठवलं म्हणून सांगते, की अ, एका डॉक्टरनी असंच एक प्रिस्क्रिप्शन लिहून देताना बीपीच्या ज्या गोळ्या होत्या त्याच्यासाठी सांगितलं होतं, की ही बीपीची गोळी आणि त्याच्यानंतर सकाळची ही गोळी आणि रात्रीची ही गोळी ह्या कधीपर्यंत घ्यायच्या, असं जेव्हा त्या पेशंटनी विचारलं, तर त्यांनी सांगितलं होतं, की जोपर्यंत वैकुंठ धामला जात नाही तोपर्यंत या गोळ्या कायम घ्यायच्या.
नाही नाही
असं काहीसं झालं हे, की आयुष्यभरासाठीच्या या गोळ्या असतात.
नाही नाही ब्लड प्रेशरसुद्धा तुम्हाला सांगतो की नाही, ब्लड प्रेशर एकदा तुमचं झालं, हां ब्लड प्रेशर आणि डायबिटीस, आता हायपोथायरॉईडचा आहाराचा फारसा काही फार म्हणजे त्याच्यावर संबंध नाही आहे, पण तरीसुद्धा काही आहार आहेत ते सांगतात की म्हणजे कॅबेज वगैरे हे खाल्लं की होतं वगैरे, पण ते काय असं प्रूव्ह नाही आहे, म्हणजे सांगितलं जातं.
हं. हं.
पण डायबिटीस आणि ब्लड प्रेशर जे आहे की नाही ह्याच्यावर मात्र तुम्हाला सांगतो आहाराचे त्याच्यावरती आता एक तर म्हणजे फॅमिली हिस्ट्री जर असेल तुमच्याकडं, म्हणजे तुमचे आई वडील, आजोबा आजी, हे ब्लड रिलेशनमध्ये ज्यांना कोणाला ब्लड प्रेशर असेल किंवा डायबिटीस असेल तर तुम्हाला होण्याची शक्यता दाट आहे, कारण त्या अनुवंशिकता त्याच्यामध्ये येतेच.
बंधनं खूप आहेत. हं.
जसं हायपोथायरॉईडचं सुद्धा येतं तसंच यात पण अनु अनुवंशिकता येते.
ते तो तर आपण बदलू शकत नाही.
बरोबर.
बदलू शकतो दोनच गोष्टी. आपण श्वास कुठला घेतो हे पण बदलू शकत नाही. एक म्हणजे आहार काय आपण घेतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण व्यायाम काय करतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं मनस स्वास्थ्य किती आहे.
हं. व्यायाम काय करतो. हं.
म्हणजे म्हणून तुम्हाला सांगतो की नाही की आपल्या संस्कृतीमध्ये योगाला, योगविद्येला इतका म्हणजे हे महत्त्व का दिलेलं आहे, तर त्याचं कारणच आहे ते की म्हणजे आज परदेशातल्या लोकांनीसुद्धा म्हणजे ते आता ते त्यांनी आता म्हणजे आता अंगीकारलेलं आहे, स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आता म्हणजे ते आता ते सांगायला लागले म्हणून आम्ही करायची आता वेळ आलेली आहे.
अंगीकारलेलं आहे ते सगळं योग.
तर त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का की म्हणजे हे प्राणायाम जे आहेत, प्राणायाम, श्वासाचे व्यायाम आणि हे योग योगाचे योगाचे दोन आहेत ना गोष्टी, म्हणजे एक म्हणजे हे श्वासाचे व्यायाम प्राणायाम आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आसनं.
बरोबर.
आसन हे म्हणजे तुम्ही म्हणजे व्यायाम झाला थोडाच, शारीरिक हालचाल झाला.
ती शारीरिक हालचाल झाली. बरोबर.
आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचे त्या योगविद्येमध्ये हे लोक सांगतात ते म्हणजे ध्यान.
मनःशांती.
ते आता म्हणून परदेशी नाव त्याला चांगलं आलं आहे, मेडिटेशन.
अच्छा.
मग मेडिटेशनचा आपल्या संपूर्ण शरीरावर म्हणजे पॉझिटिव्ह प परिणाम होतो.
<chuckles>
कारण मनशांती तर मिळतेच मिळते आणि त्याचबरोबर तुमचं तुमचे हॉर्मोन्स जे आहेत म्हणजे पिच्युटरी आणि ब्रेन, कारण पिच्युटरीला शेवटी कंट्रोल कोण करतं तर ब्रेनच करतो.
हं, हं.
आणि जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुम्ही सर्व म्हणजे तुमच्या मेंदूला येणारे जे काही स्टिम्युलेशन्स आहेत बाहेरून, बाह्य स्टिम्युलेशन, हे तुम्ही स्वतःहून थांब म्हणजे तेवढा तुमच्यात कंट्रोल.
ते सगळे थांबवले जातात.
ध्यान जेव्हा तुम्ही करताना जेव्हा ध्यानमग्न होता, खरोखर ध्यानस्थ होता तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला बाजूला म्हणजे काय पडलं तरीसुद्धा तुम्हाला ऐकू येत नाही. तर असं ध्यान जे आहे की नाही, हे असं ध्यान जेव्हा करता तेव्हा त्याचे अगदी शंभर टक्के शरीरावरती म्हणजे चांगले रिझल्ट आहेत.
चांगले रिझल्ट्स दिसून येतात.
मी जरी ॲलोपॅथीचा डॉक्टर असलो तरी मी सांगतो की हे श्वासाचे व्यायाम जे आहेत म्हणजे समजा प्राणायाम, हे आद्यनाडी, हे काय इडा पिंगळा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत की नाही, आमची मुलं त्याला म्हणतात हे काय इडा आणि पिंगळा वगैरे, पण जोपर्यंत तुम्ही त्याचा अनुभव घेत नाही तोपर्यंत तुम्हाला हे कळत नाही की त्या प्राणायामामध्ये सुद्धा म्हणजे फार प्रचंड शक्ती आहे.
हं. खरंय.
प्रचंड शक्ती म्हणजे काय तुम्हाला सांगतो की म्हणजे की आता म्हणजे समजा आपल्या शरीरामधले जे मेटाबोलाइट्स आहेत म्हणजे जे जे काही म्हणजे घातक पदार्थ तयार झाले आहेत, म्हणजे आता समजा सिडेंटरी लाईफ आहे, हे करायचं नुसतं आपला आईत खाऊ निवांत बसला आहे, काय बैठे काम आहे, तर अशा बैठ्या कामाच्या वेळेस त्याचे जे काही समजा शरीरामधून टॉक्सिन्स तयार होतात, ऑक्सिडेशन होऊन जे काही म्हणजे ती शरीरामध्ये फिरत असतात ते सगळ्या गोष्टी ह्या आहेत तिथंच राहतात ना.
हं. बरोबर.
मग एक तर तुम्हाला काय करायला पाहिजे, ते वॉशआउट करण्यासाठी म्हणजे तुम्ही कार्डिओ, म्हणजे तुमचं जेव्हा हृदय धाड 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 करेल तेव्हा तिथपर्यंत ब्लड सप्लाय जातोय, तो ब्लड सप्लाय मधून मग तुमचं जे काय हार्टला परत येतं ते हार्टला परत आल्यानंतर तुम्ही ते श्वासोश्वासावाटे किंवा सगळ्या शरीरामधून जे काही हे आहेत, हां म्हणजे किडनीमध्ये वगैरे सगळीकडे फिल्ट्रेशन करतो, लिव्हरमध्ये फिल्ट्रेशन करतो.
एक्सरसाइज तसे केले पाहिजे. घामाच्या वाटे हे सगळं बाहेर जाईल.
ह्या सगळ्या लिव्हर, किडनी, लंग्स हे सगळे आपल्या बॉडीचे फिल्टर्स आहेत.
बरोबर.
मग ह्या फिल्टरमधून फिल्टर करून परत नंतर तुम्ही चांगलं म्हणजे शुद्ध रक्त, म्हणजे ज्याच्यामध्ये ऑक्सिडेटिव्ह पदार्थ नाहीत, अशा गोष्टी सगळ्या तुम्ही तुमच्या शरीराच्या शेवटच्या टोकापर्यंत तुम्ही व्यायाम जेव्हा करता तुम्ही हे करता.
पोचवत असतो. बरोबर.
लोकांना पटत नाही, पण हे जे श्वासाचे व्यायाम आहेत किंवा समजा हे ब्रह्मविद्या वगैरे हे लोक करतात, तर ह्या ती ती माणसं म्हणजे दीड दीडशे वर्ष दोन दोनशे वर्ष कशी जगत होती. त्यांचा जेव्हा ते ध्यान जेव्हा करतात तेव्हा त्यांचा बेझल मेटाबॉलिक रेट हा जो आहे तो ड्रॉप होतो, त्यांची हार्ट रेटसुद्धा कमी होतात.
हं, हं, हं.
हार्ट रेट म्हणजे गरजच नाही ना. आता म-, म-, मी जर का समजा ॲक्टिव्ह आहे तर मला माझ्या हार्टला जास्ती काम द्यायलाच लागतं. जो माणूस ध्यानस्थ झालेला आहे, जो म्हणजे तपश्चर्या करत आहे, तर अशा माणसाला म्हणजे त्याचा म्हणजे
हार्ट रेट कमी झाला तरी त्याला फारसा फरक नाही पडत.
थोडक्यात तुम्हाला सांगतो, काही प्राणी जे आहेत ना म्हणजे थंड प्र-, प्र-, प्रदेशामध्ये ते हायबरनेशनमध्ये जातात.
हो.
म्हणजे समजा अस्वल म्हणजे ह्याच्यातलं काय म्हणतात स्नो हिमालयातले जे काय हे आहेत प्राणी आहेत ते ते हायबरनेशनमध्ये जातात.
सुप्त. हं. हिमा हिमालयन अस्वल. हं.
इवन हां मग इवन बेडूकसुद्धा हायबरनेशनमध्ये जातं.
हिमनिद्रा म्हणतात त्याला. हिम हो.
मग त्यावेळेस त्याचा श्वास अतिशय संत चाललेला असतो, त्याचा बेझल मेटाबॉलिक रेट कमी झालेला असतो. जे काही त्याच्या शरीरामध्ये एनर्जी किंवा जे काही हे आहे त्यानंतर फॅट जे आहे हे फॅट फक्त त्याचं चयापचय करून ते तेवढ्यापुरतं वापरलं जातं.
हं, हं.
सेम तुम्हाला सांगतो की म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर काय तुम्ही ॲक्टिव्ह माणूस आहे, आज काय माणसाने काय उठ उठून बसून काय तिथं ध्यान करावं असं काय नाही, पण शरीरात दिवसातल्या थोडा वेळ जरी त्यांनी ह्या आपल्या योगाचं म्हणजे ध्यान, प्राणायाम, श्वासाचे व्यायाम आणि त्याला जोड म्हणून हे सगळे जे काय आसनं आहेत, आसन आता आसनांमध्ये सुद्धा कसं आहे की आता आपल्याकडे कार्डिओ, कार्डिओ म्हणजे काय की त्या ह्याच्यावरती पळायचं, ट्रेडमिलवर पळायचं, जॉगिंग करायचं किंवा हे काय, मग दुसरं काय त्याच्यामध्ये वेट लिफ्टिंग आहे.
व्यायाम जे आहेत, आसनं. ट्रेडमिलवरती पळणं वगैरे.
तर वेट लिफ्टिंग ह्याच्यामध्ये कसं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही स्ट्रेचिंग आणि म्हणजे ताण तुम्ही देता ह्याला सगळ्या शरीर मसल्सना.
मसल्सना.
तर आपल्या योगासनांमध्ये बरेच योगासनं अशी आहेत की त्याच्यामध्ये कार्डिओ पण आहे आणि ॲट the same time म्हणजे त्या मसल्सना ताण द्यायचा आहे.
हो.
तर हे ताण जेव्हा तुम्ही देता ना तेव्हा ह्याचे खरोखर शरीरावरती चांगले परिणाम होतात. म्हणजे थोडक्यात व्यायाम, योगा, योग साधना, त्याच्याबरोबर तुमचं आहार आणि मनशांती आणि ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर तुमचं झालेलं ब्लड प्रेशर कमी होऊ शकतं,
आहार. हं. बरं.
डायबिटीस ह्या कमी होऊ शकतो. म्हणजे पूर्ण जात आता जे तुमच्याकडनं म्हणजे अनुवंशिकतेनं आलेलं आहे हे काय तुम्ही बदलू शकणार नाही आहे, परंतु हे कमी होऊ शकतं. म्हणजे तुम्हाला लागणारे डोसेस हे कमी होऊ शकतात.
ते कमी होऊ शकतात.
त्याचबरोबर त्याचे कॉम्प्लिकेशन्स जे आहेत हे सुद्धा कमी होऊ शकतात.
हं, हं.
तर म्हणून मी तुम्हाला सांगतो की नाही की म्हणजे ही सर्वांगीण हे आहे, काय म्हणताला जीवन पद्धती आहे. म्हणजे फक्त व्यायाम व्यायाम व्यायाम, आता तुम्हाला सांगतो व्यायाम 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 म्हणतो ना आपण, तुम्ही कुठला तरी योगी तो तो ध्यानाला बसलाय आणि हार्ट अटॅक येऊन मेलाय असं कधी काय ऐकलंय का? पण मॅरेथॉनवरून पळणाऱ्या माणसं म्हणजे ऑन the spot expire झालेली आपण बघतो.
बरोबर.
म्हणजे कार्डिओ तो आता जो माणूस बावीस बावीस किलोमीटर पळतोय त्याला हार्ट अटॅक यायचं कारण काय?
हं.
मग तसं ते सांगतो ना तुम्हाला की हा म्हणजे शेवटी तुम्हाला जे काही करायचं आहे तर हे सगळं एकत्रीकरण करून जर तुम्ही जर काय आयुष्य जर जगू शकला म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा म्हणजे आपली संस्कृती, आपलं पूर् पूर्वजांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या सकस आहार पद्धती, निरोगी राहण्याची हे सवय, नंतर चांगलं ऑक्सिजनमध्ये जाऊन फिरायला जायची सवय, ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला सांगतो की जे म्हणजे ते डायबिटीसचं जे पॅनक्रियाचं जे काय ग्रंथीचं जे हे आहे, काय म्हणतात त्याला सिक्रिशन आहे, हे सुद्धा वाढू शकते.
हं, हं.
ब्लड प्रेशरसुद्धा तुमचं कंट्रोलमध्ये येऊ शकते.
कमी होऊ शकतं.
तर हे सगळं थायरॉईडचा त्राससुद्धा कमी होऊ शकतो.
थायरॉईडचा त्रास कमी होऊ शकतो.
पण एकंदरच काय माहिती आहे काय संपूर्ण म्हणजे मी त्या हां त्या ऑक् ह्याच्या ज्या म्हणजे श्वासाचे जे व्यायाम आहेत हे तुम्ही कुठलीही कार्डिओ न करता तुमचं टिश्यू ऑक्सिजनेशन शेवटच्या सेलपर्यंत ते जाऊ शकतं.
शरीरावर त्या सगळ्याचा पॉझिटिव्ह परिणाम होईल. हं. हे जास्त महत्त्वाचं आहे.
आणि ज्यांना हे शक्य नाही आहे की ज्यांना पळता येणं शक्य नाही, समजा गुडघे कामातनं गेलेले आहेत, पळू शकत नाही, कार्डिओ करू शकत नाही, काय कंबर दुखती, पाठ दुखती, अशा लोकांनी तर शंभर टक्के हे करायला पाहिजे. आणि ॲट the same time आपल्या तोंडावर थोडासा ताबा ठेवला पाहिजे. आपण मला वाटतं आहारावरती भरपूर म्हणजे हे केलेलं आहे, तर त्यांनी हां तर त्याच्यावर त्यांनी परत जाऊन पहिले जे काही तीन चार एपिसोड आहेत आपले हे बघावे.
बोललेलो आहोत.
आणि त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे काय की low calorie, low fat, high fibre आणि हाय प्रोटीन हा डाएट सगळ्यांना महत्त्वाचा आहे.
हं.
आणि बॅलन्स डाएट, व्हिटॅमिन्स आणि त्याचबरोबर मिनरल्स हे सगळे घेऊन म्हणजे अशी जीवनपद्धती जर काय आपण जर अंगीकारली आणि स्वीकारली तर सर्वजण हे काय म्हणतात निरोगी राहायला काय.
स्वीकारली. हं. सर्वेपि सुखिनः सन्तु, तसं होईल. <laughs> नक्कीच सगळ्यांचं आरोग्य जर का नीट आणि निरामय राहायचं असेल तर आत्ता जसं डॉक्टरनी सांगितलं तसं की आपल्या शरीरातल्या ज्या अनेक ग्रंथी की जे वेगवेगळे स्त्राव आपल्या शरीराच्या भरणपोषणासाठी स्त्रवत असतात, तर त्यांचंही आरोग्य तितकंच महत्त्वाचं आहे. केवळ बाह्य रूपावर नाही तर अंतर्रूपसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आहार, विहार, व्यायाम ह्या सगळ्या गोष्टींचा आपण एक योग्य सांगड जर का घातली तर आपलं आयुष्य नक्कीच चांगलं होऊ शकतं. पुढच्या भागात अजून एका वेगळ्या विषयाबरोबर आपण बोलणार आहोत. नमस्कार.